स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भगवान निगवेकर, संदीप सातपुते, सदाशिव दिवटणकर, भाग्यश्री लोहार हे शिक्षक मार्गदर्शन करतात.
नमस्कार, माझे नाव वृषाली रवींद्र पाटील. मी मोडी लिपी शिकते. मोडी लिपी ही एक भाषा नसून लिपी आहे. मी मोडी भाषा शिकताना मला थोडं थोडं कळेना असं झालं होतं. सरांनी म्हणले समजून उमजून जायचं. मग जर आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातला इतिहास वाचायचा असेल तर मोडी लिपी शिकायला लागेल आणि मग आता मोडी लिपीतली पत्रे खूप सारे आहेत, परंतु त्याच्यातली वाचायला मोडी लिपी यायला पाहिजे. त्यामुळे मी आमच्या शाळेत एकूण सात भाषा शिकवल्या जातात आणि एक लिपी, म्हणून मी त्याच्यातली एक लिपी शिकते. धन्यवाद.
मोडी लिपीमध्ये शिकताना तुला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचताना कसं वाटतंय तुला?
छान छान असं म्हणजे शिवाजी महाराजांचं सगळं जाणून घ्याय घ्यायचं असेल तर मोडी लिपी शिकायला लागेल. मग मोडी लिपी मी शिकणार आहे, कारण की माझ्या राजांचं मला जाणून घ्यायचं आहे म्हणून.
म्हणजे मोडी लिपी शिकताना चांगलं वाटतं. मग तुझ्या मैत्रिणींना हे बाहेर शाळेत सांगतेस का तुम्ही मोडी लिपी शिकते म्हणून?
शिकते, सांगते की.
कसं वाटतंय शिकताना?
म्हणजे मला आधी का नाही माझ्या मैत्रिणी.
नमस्कार, मी आकुर्डे टी एच, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल, न्यू राजापूर, पट्टणकोडोली. आज आमच्या आनंद शिक्षण संकुलामध्ये सात भाषा एक लिपी घेतली जाते. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे इव्हेंट उपक्रम आम्ही घेतो. त्यातील आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली गडकोट. आठ गडांचं नियोजन आम्ही केलेलं आहे की त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन त्या गडांची स्वच्छता करायची, त्यानंतर त्या गडाविषयी ऐतिहासिक माहिती जाणून घेणे हा आमचा उद्देश आहे.